स्वातंत्र्यदिनानिमित्त ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन. तारामाऊली सामाजिक सेवा संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालय येथून या रॅलीला सुरुवात झाली, तर भीमशक्ती चौक येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, कोपरीकर नागरिक उपस्थित होते. यावेळी शिवतेज महिला गोविंदा पथकाने सलामी देत तिरंगा फडकवला. तसेच देशभक्तीच्या जयघोषात तिरंगा रॅली तिथून मार्गस्थ झाली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होत भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. संपूर्ण मार्गावर देशप्रेमाची लहर आणि तिरंग्याच्या रंगात न्हालेला उत्साह अनुभवायला मिळाला. तर अष्टविनायक चौक येथे रॅलीचा समारोप झाला.
आज सर्वप्रथम तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमाने सर्वच नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण बघतोय की सगळ्याच ठिकाणी एक आनंदाचा, उत्साहाचं वातावरण आहे आणि एक देशभक्तिमय वातावरण आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाने जी प्रगती केलेली आहे त्यावरती सर्व नागरिकांचा विश्वास आणि त्याचबरोबर सबका साथ सबका विश्वास या दृष्टिकोनाने आज आपल्या देशाचं कार्य चालू आहे. ऑपरेशन सिंदूर असेल, त्याचबरोबर उरी असेल, याच्या माध्यमाने जगाला आम्ही दाखवून दिलेलं आहे, आपल्या देशाने दाखवून दिलेलं आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये की भारताकडे जर कोणी वक्रदृष्टी केली तर त्याला सडेतोड उत्तर दिलं जाईल. त्याचबरोबर आज देशाची प्रगती कोणी कितीही टॅरिफ लावला तरी कोणी थांबू शकत नाही आणि या प्रगतीला आपल्या सगळ्यांचा साथ भेटावा अशीच आपल्या सर्वांना विनंती.
आज या ठिकाणी ठाणे पूर्व विभागात सिद्धार्थनगर येथे तारा माऊली सेवा संस्था, भीमशक्ती ज्येष्ठ नागरिक संघ आणि भरतजी चव्हाण यांच्या माध्यमातून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे ध्वजारोहण देखील करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब संविधानाचे शिल्पकार आहेत, त्यांच्याच बाजूला हा ध्वज उभारण्यात आलेला आहे. सर्व समाजाला देशभक्तीची प्रेरणा मिळावी, देशाप्रती आपलं कर्तव्य दाखवण्याची एक संधी मिळावी, यासाठी काही उपक्रम करणं गरजेचं असतं. त्यातला ध्वजारोहण हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. भारताचा ध्वज हा भारताचं प्रतीक आहे आणि ते प्रतीक सर्वसामान्य जनतेने आपल्या उराशी बाळगलं पाहिजे आणि अभिमानाने मिरवलं पाहिजे.
या हेतूने हा ध्वजारोहण समारंभ होतो. जेवढ्या जास्त ठिकाणी हा ध्वजारोहण समारंभ होईल, तेवढे जास्त लोक हे ध्वजारोहण करतील, तेवढी त्या प्रत्येकापर्यंत देशाप्रतीची भावना व कर्तव्य हे पोचेल आणि त्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी हा उपक्रम करण्यात येत आहे. यानंतर तिरंगा रॅलीमध्ये विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक देखील सहभागी होणार आहेत. या सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांनी आज स्वातंत्र्यानिमित्त देशभक्तीपर गोष्टींची, क्रांतिकारकांची, समाजसेवकांची, वीरांगनांची आठवण करावी अशी त्यांना विनंती करतो.
आज स्वातंत्र्य दिनाच्या 79 स्वातंत्र्य दिन मनवत असताना आपण सर्वांना मी शुभेच्छा देत असताना आमचे आमदार निरंजन डावखरे, संदीपजी लेले आज कोपरीमध्ये तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून आज भीम चौकामध्ये कोपरीकरांच्या माध्यमातून आज झेंडावंदन करण्यात आला, आज रॅली काढण्यात आली. मी खरंच ओमकार चव्हाण जे अध्यक्ष आहे तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेचे, कार्याध्यक्ष भावना चव्हाण व सर्व टीम यांचे सर्वांचे मी अभिनंदन करेल की एवढा चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असो, सर्व RPI असो, हे सर्वांनी सहकार्य, कोपरीकरांनी सहकार्य केलं आणि आज संविधानाचे जनक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून ही आम्ही रॅली चालू केली आहे.
आज 79वा स्वातंत्र्य दिन आहे. या दिनानिमित्त आम्ही फक्त स्वातंत्र्य दिन न साजरा करता इथे जसा गणपती उत्सव आणि दिवाळी उत्सव बनवतो, तसा आम्ही कोपरीकरांनी व ठाणेकरांनी हा स्वातंत्र्य दिनाचा उत्सव हा आम्ही आज घडवून आणतो. इकडे आज आमचे सन्माननीय आमदार संजय केळकर साहेब, सन्माननीय आमदार निरंजन डावखरे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमचे कार्यसम्राट नगरसेवक भरत चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली आज मोठ्या उत्साहामध्ये कोपरीकरांनी काढण्यात आली आहे. तरी माझ्या सर्व तुमच्या चॅनलच्या माध्यमांनी सर्व ठाणेकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आणि आपल्या मोदींच्या नेतृत्वामध्ये असंच भारत पूर्ण 5 ट्रिलियनची इकॉनॉमी गाठो आणि पुढे जाऊ.